नमस्कार, मी रोहिणी आडे. नमस्कार महाराष्ट्राच्या आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे.
यळकोट यळकोट जय मल्हारच्या निनादात माळेगाव यात्रेला प्रारंभ. यळकोट यळकोट जय मल्हार, खंडोबारायाच्या नावानं जय बोला म्हणत चारू चाबकाचे फटके मार मारत वारू भक्तजन खंडोबा पालखीत मोठ्या भक्तिभावाने सहभागी झाले होते. जिल्हा परिषदेच्या वतीने यंदाही पारंपरिक पद्धतीने पालखीचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा मंगलाताई गुंडले व पदाधिकारी यांचा सत्कार केला. मार्गशीर्ष अमावस्येला माळेगाव यात्रेच्या देवस्वारीने आरंभ झाला. बेलभंडारा, हळद, खोबऱ्याचे उधळण करत प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही यात्रेला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. पालखीचे धार्मिक परंपरेनुसार स्वागत करण्यात आले. या यात्रेत उंट, घोडे, गाढव, श्वान, कुक्कुट, घोड्यांचा साज, विविध स्टॉल यासह मागील वर्षाच्या तुलनेत यंदा यात्रा अधिक भरली.
उत्तर भारतातील पुष्करच्या यात्रेनंतर दक्षिण भारतातील माळेगावची ही सुप्रसिद्ध यात्रा असून या यात्रेला तीनशे वर्षाची परंपरा आहे. पण यावेळेस प्रधानमंत्र्यांनी ज्या प्रकारे नोटबंदी केली आणि त्याच्यानंतर एकूणच जे घोडे व्यावसायिक आहे आणि त्यांच्या सगळ्या व्यवसायावर कुठल्या प्रकारचा फरक प- पडलेला आहे ते जाणून घेण्यासाठी मागील चाळीस वर्षापासून पोपट संपतराव शिंदे हे पलटण म्हणून इथे माळेगावच्या यात्रेमध्ये येतात. जाणून घेऊया नोटबंदीचा काय असर त्यांच्यावर पडलेला आहे. अ, आपण किती वर्षापासून इथे येतात?
मी चाळीस वर्षापासून या माळेगावच्या यात्रेला येतो आणि प्रत्येक वर्षी माझे चार, सहा, दहा घोडे विकले जातात. आणि या वर्षी असं झालेलं आहे की गिराईक बाजारात काय फिरकायला मागणार आणि नोटबंदीमुळं बँकेत गेले तर बँकेत दोन हजार रुपये मिळतात. पर प्रधानमंत्र्यांनी सांगितले पंचवीस हजार चोवीस हजार रुपये आठवड्याला मिळतात, पण तेही स- जिल्हा बँका देत नाहीत. मग जिल्हा बँका जर देत नसेल तर शेतकऱ्यांजवळ पैसा येत नाही. मग शेतकऱ्याजवळ पैसा नाही आला तर घोडे खरेदी करायला ते पैसेच घेऊन- घेऊ- देऊ शकत नाहीत ना. मग व्यापारी लोक किंवा आमच्यासारखे गरीब किसान हे काही उधार देऊ शकत नाही. इतक्या लांबणी चारशे, साडेचारशे, पाचशे किलोमीटर जर समजा येऊन घोडे विकायचे म्हणले तर इतक्या लांबणी उधार देऊ शकत नाहीत. बरं, मग माळेगावची यात्रा म्हणजे अगदी पुरीपार आलेली आहे आणि याच्यामध्ये चार पाच राज्याचे जनावरं येतात. अगदी बघायसारखा हा म्हणजे बाजार जो आहे हा बघायसारखा बाजार, पण या नोटबंदीमुळे पूर्णपणे थंड झाल्यासारखं आम्हाला झालं. कारण आज आम्ही एक घोडं, बारकं घोडं तीन हजाराला विकलं, कारण आमच्याकडे खर्चायलाच पैसे नसल्यामुळे आम्ही काहीच करू शकत नाही. आता पाच घोडे माझे उभे आहेत, अजून त्याला एकही गिरायक लागलं.
मागच्या वर्षी किती घोडे विकले होते?
माझ्या मागच्या वेळेशी दहा घोडे विकले होते. हा, चांगले आणि रोख पैशाने विकून गेलो होतो.
चांगले भरपूर नफा मिळाला.
माळेगावहून राजू औसेकरचं ब्युरो रिपोर्ट. Namaskar Maharashtra.